नमस्कार. सरळ सरळ भाग तेरामध्ये आपले स्वागत आहे. आपला आजचा विषय भारताचे न्यायमूर्ती भूषण गवई म्हणाले पण असा आहे. कागजों में इंसाफ है, हकीकत में इंतजार. कागजों में इंसाफ है, हकीकत में इंतजार. न्यायालय की चौखट पे थक गया हर फरियादगार, थक गया हर फरियादगार. नमस्कार. भारताचे मुख्य न्यायमूर्ती माननीय भूषण गवई गेल्या काही दिवसापासून जे बोलत आहेत ते सर्वसामान्यांना पटणारे असंच आहे. माननीय भूषण गवई यांनी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी मुख्य न्यायमूर्ती म्हणून सूत्र स्वीकारली. त्यांचा कार्यकाळ अवघा सात महिन्याचा आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते सेवानिवृत्त होणार आहेत. तत्पूर्वी ज्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत किंवा करण्यासारख्या आहेत त्या सर्व गोष्टी ते करत आहेत असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. काही दिवसांपूर्वी म्हणजे जवळपास अठरा मेला मुंबई दौऱ्यावर असताना त्या ठिकाणी राज्याचे मुख्य सचिव, राज्याचे पोलीस अधिकारी उपस्थित नव्हते, तेव्हा प्रोटोकॉलचा विषय त्यांनी केला. या ठिकाणी माननीय भूषण गवई यांचा व्यक्तिगत प्रोटोकॉलचा प्रश्न नव्हे, तर भारताचे मुख्य न्यायमूर्ती या पदाच्या प्रोटोकॉलचा प्रश्न आहे. त्यांनी अतिशय योग्य रीतीने ही बाब सांगितली, एक प्रकारची कान उघाडणी केली. मात्र अधिकारी या कान उघाडणीनंतर काहीही बोलले नसल्यामुळे त्यांच्याकडून सुधार होईल असे वाटत नाही. त्यामुळे या ठिकाणी परत प्रश्न निर्माण होतो की माननीय भूषण गवई साहेब बोलले पण. दुसरा विषय, माननीय भूषण गवई साहेब हे ऑक्टोबर महिन्यामध्ये खामगाव एका जिल्हा सत्र न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी आले होते. त्यावेळेस त्यांनी न्यायिक प्रक्रिया जलद गतीने व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करताना या न्यायालयाचे बांधकामसुद्धा जलद गतीने व्हावे, ठरलेल्या कालावधीत व्हावे, तीन वर्षाचा त्याचा कालावधी आहे, त्यात ते पूर्ण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. परंतु प्रत्यक्षात आज जवळपास आठ नऊ महिने झाले असताना सुद्धा त्या न्यायालयाच्या कामाला सुरुवात झाली नाही. म्हणजेच माननीय भूषण गवई साहेब बोलतात हे बरोबर आहे, पण तिसरा प्रश्न, माननीय गवई साहेब यांनी काल परवाच सांगितलं की वकिलांना सुट्टी हवी आहे, न्यायाधीश काम करायला तयार आहे. अगदी बरोबर आहे. न्यायालयाची कामकाज झपाट्याने झाले पाहिजे, कोट्यावधी केसेस पेंडिंग आहेत ते निघायला पाहिजे, लोकांना जलद गतीने न्याय मिळाला पाहिजे. वास्तविक हा एक वेगळा विषय आहे की न्यायालयातून न्याय मिळतो की निकाल मिळतो. निकाल वेगळी प्रक्रिया आहे आणि न्याय वेगळी प्रक्रिया आहे. असो, परंतु ते लवकर व्हायला पाहिजे याच्यासाठी त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं, मात्र ते जलद गतीने होत नाही अशी एक खंत त्यांनी व्यक्त केली, ती अगदी बरोबर आहे. मला या ठिकाणी एक गंमत आठवते. एक वकील साहेबांनी एक स्वतःच्या मुलाला उच्च शिक्षण देऊन छानपैकी त्यालाही वकील तयार केलं आणि परंपरा चालावी या हिशोबाने त्याला आपल्या सर्व केसेस दिल्या. अवघ्या पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमध्ये त्या मुलाने आपले बाबा वीस वर्षापासून जी केस चालवत होते ती केस निकाली काढली आणि त्याचा निकाल मिळवून दिला. आणि ही आनंदाची गोष्ट त्यांनी जेव्हा बाबाला घरी येऊन सांगितले तर वकील वडील असलेले त्यांनी सांगितले की तू मूर्ख आहेस, अरे इतक्या लवकर निकाली काढायची असते का, त्या केसच्या भरोश्यावर मी तुला वकील केलं, असं त्यांचं उत्तर होतं. जरी गमतीचा भाग असेल तरी याच्यातून आपल्याला न्यायालयाविषयीची असलेली अनास्था किंवा न्यायालयामध्ये चालणारी प्रक्रिया या गोष्टी आपल्याला कळून चुकतात. तेव्हा न्याय जलद गतीने मिळाला पाहिजे हे जरी सांगितलं तरी ते जलद गतीने मिळते आहे का हे बघणे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपल्याला काय करता येईल हे सर्व पाहायला पाहिजे. शेवटी BhushanGawai साहेब जे बोलतायत ते खरं बोलतायत, त्यांचं अभिनंदन. मात्र ते काही करू शकतील की ते पण एक प्रकारे टी एन शेषन सारखे आले आणि गेले असं होऊन जाईल. त्यांचं नाव तर राहणारच आहे, काहीतरी सुधारणाही होतील, परंतु मोठ्या सुधारणा झाल्या पाहिजे अशा अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांना माननीय BhushanGawai साहेबांकडून आहेत. शेवटी मला एक शेर आठवतो की सुनवाई है लंबी, सुनवाई है लंबी, फैसले आते हैं देर से, सुनवाई है लंबी, फैसले आते हैं देर से, सच हार जाता है कभी कानून के फेर से, सच हार जाता है कभी कानून के फेर से. धन्यवाद.